संस्थेचे चेअरमन सन्माननीय रामदास शेठ वेठेकर, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मित्र आणि सर्कल भाऊसाहेब ठुबे भाऊसाहेब, त्याचबरोबर आळेफाट्याहून या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय अनिल शेठ शिंगोटे आणि सर्व आपला मित्रपरिवार दुर्गुडे साहेब, आज खरोखर या ठिकाणी एक अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आज या स्वर्गभूमीमध्ये आपण अ, अजित भाऊ आणि सुनील भाऊ यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय.
अनिल शेठ शिंगोटे.
पहिल्यांदाच हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मी या दोघांनाही आपणा सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
घ्या आता, चला.
बंद करू, व्हिडिओ बंद कर, फोटो काढ. आज आपल्या पिंपरी पेंढार स्वर्गभूमी या ठिकाणी आपले समाजसेवक परममित्र की ज्यांनी येथे फार आपला अमूल्य वेळ देऊन हे सर्व स्वर्गभूमीच्यासाठी योगदान दिले असे सुनील देवगिरे यांचा वाढदिवस आहे.
उभं केलं.
आणि ज्यांचा आर्थिक स्वरूपात इथे सहकार्य आहे ते पिनू शेठ वेटेकर यांचा या अजित अजित वेटेकर यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे.
अजित वेटेकर, अजित वेटेकर.
ह्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण ह्या स्वर्गभूमीमध्ये प्रथमतः यांचा वाढदिवस साजरा करतोय, एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करतोय. आणि ते औचित्य साधून आपले मित्र, आमचे मित्र अनिल शेठ शिंगोटे यांनी या ठिकाणी एक स्पीकर व्यवस्था अतिशय वेगळ्या पद्धतीची या ठिकाणी साऊंड सिस्टीम देणार आहेत की ती साऊंड सिस्टीम अशी असणार आहे, जर आपल्याला घरी कंटाळा आला तर कोणीही म्हणून चला आपल्या स्वर्गभूमीमध्ये जाऊन आराम करू किंवा विरंगुळा करू, अशी एक साऊंड सिस्टीम या ठिकाणी देणार आहे. चांगली संकल्पना आहे आणि ते देणार आहेत. त्यांचे परत आपण स्वागत करू आणि यांना दोघांनाही वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊ. तुमच्या हातून असेच सम- समाजकार्य वेळोवेळी घडीत राहो ह्या शुभेच्छा या निमित्ताने तुम्हाला देतो आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाली सर ते एकदा जाली सर देतील ना.
केक कापल्यावर काय असं?
अरे द्यायचं.
द्या ना.